श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण श्रावण महिन्यामध्ये शिवभक्तांनी सोमवारच्या अष्टमीला कोणत्या 8 गोष्टी केल्याने तुमचे आयुष्य बदलणार आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी किंवा प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते. प्रत्येक महिन्यात प्रयत्न करावे की थोडेसे देशी गाईचे थोडेसे दूध आपल्याला प्राप्त झाले तर ते दूध एका वाटीत घेऊन आणि ते निरसे घ्यायचे आहे. बेलपत्राच्या पानांनी एक थेंब आपल्याला जास्त दूध मिळाले नसेल तर एक चमचाभर जरी असेल तरी ते दूध घ्यावे, परंतु ते फक्त देशी गाईचेच दूध असले पाहिजे. सोमवारच्या अष्टमीला किंवा सोमवारच्या शिवरात्रीला या दिवशी केवळ देशी गाईच्या बेलपत्राच्या पानाने तुमच्या घरात शिवलिंग असेल किंवा तुमच्या जवळपास मंदिरामध्ये जाऊन शिवलिंग असेल तर एक एक थेंब बेलपत्राच्या पानांनी समर्पित करावा. श्री शिवाय नमस्तुभ्यं किंवा ते 33 अक्षरांचा मंत्र महामृत्युंजय मंत्रांचे स्मरण करून भगवान शिवावर देशी गाईचे दूध समर्पित करावे. त्या बेलपत्राला अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करून घ्यावे. मग तुम्ही कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला प्रयत्न करू शकता, तर देवाधिदेव महादेव आपले हात पकडून आपल्याला पुढे नेतील. मेहनत करावी, कर्म पूर्ण करावे, अभ्यास चांगला करावा, मेहनतीबरोबर भगवान शिवांवर देशी गाईचे दूध समर्पित करावे आणि ते बेलपत्र अशोक सुंदरींच्या स्थानावर समर्पित करून द्यावे. बेलपत्राची दांडी जिथून जलाधारेतून जल खाली पडते त्या बाजूने असावी. जर मुलामुलींचे लग्न होत नसतील तर बघा, तर सोमवारच्या अष्टमीला एक लाल फूल, त्या फुलाला चंदन लावून शिवलिंगावर जिथे अशोक सुंदरीचे स्थान आहे त्या ठिकाणी समर्पित करावे. ज्या मुलामुलींचे विवाह होत नाही त्यांनी अशोक सुंदरीच्या स्थानावर ते फूल अर्पण करावे. मात्र 3 महिन्यांमध्ये त्यांचा विवाह ठरतो. अनुभवसिद्ध उपाय आहे. खूप दिवसांपासून तुमचे एखादे काम होत नाही, काही ना काही तुम्हाला अडचणी येत आहेत, तर केवळ फक्त तुम्हाला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे 31 मुगाचे दाणे, 31 तांदळाचे दाणे आणि 31 बेलपत्र घ्यायचे आहेत. ज्या दिवशी सोमवारची अष्टमी पडेल त्या दिवशी भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन या 3 वस्तू घेऊन जायच्या आहेत. मुगाचे दाणे, तांदूळ आणि बेलपत्र जे 31 घेऊन गेलेले आहात त्याने आपली जी मनोकामना आहे ती भगवान शंकरांच्या मंदिरात सांगायची आहे आणि मग ते दरवाजाजवळ ठेवायचे आहे. दरवाजात कुठेही एका बाजूने ठेवावे. मुगाचे जे 31 दाणे घेऊन गेलेले आहात ते नंदीपाशी, जो नंदीचा उंच पाय असतो त्या पायापाशी 31 मुगाचे दाणे ठेवावेत आणि जे 31 बेलपत्र घेऊन आलेला आहात ते शिवलिंगावर अशोक सुंदरीच्या जागेवर तुमची जी मनोकामना आहे ती तिथे अर्पण करा. 31 बेलपत्र पिवळे चंदन आणि लाल चंदन लावून समर्पित करीत जावे. बेलपत्राच्या दांडीचा भाग जिथून जलाधारेतून पाणी खाली पडते त्या दिशेने असावे. आपण निवेदन करून बघावे. एक सोमवारच्या अष्टमीला हा उपाय करून बघावा. बघा, पुढच्या अष्टमीपर्यंत तुमचे काम पूर्ण झालेले असेल. असे शंकर बाबांना निवेदन करावे. जे धोत्र्याचे फूल असते आणि ज्या धोत्र्याच्या फळाची दांडी लाल असते ते धोत्र्याचे फळ सोमवारच्या अष्टमीला देवाधिदेव महादेवांना समर्पित केले जाते. तर त्यांच्या घरात कधी संपदांची धनसंपत्ती कमी पडत नाही. जो व्यक्ती मोठ्या आजाराने त्रस्त आहे किंवा कॅन्सरसारख्या आजाराने त्रस्त आहे किंवा एखाद्या दुसऱ्या आजाराने त्रस्त असेल तर महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून जप करून लाल दांडीचे धोत्र्याचे फळ एक मिळेल किंवा 5 मिळाले तरी चालेल. कोणत्याही एकांतेश्वर महादेवाच्या शिवमंदिरात एकांतामध्ये असेल, जिथे कोणी जात येत जास्त नसेल, आपण एखाद्या रोडवरून जात असेल आणि एकांतेश्वर महादेव जर आपल्याला दिसले तर खूप आजाराने त्रस्त असेल तर महामृत्युंजय मंत्रांचे स्मरण करून किंवा एखाद्या ब्राह्मणाकडून महामृत्युंजय मंत्रांचे जप करून किंवा भगवान शिवाच्या मंत्रांचे जप स्वतः करून, तेही नाही जमले तर पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षर मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम जप करून ते लाल दांडीचे धोत्र्याचे फळ, धतूर असे म्हटले जाते, ते 5 फळ एकांतेश्वर महादेवावर समर्पित करू शकता, ज्याने तुमचा आजार जो वाढणार आहे तो थांबण्यास मदत होईल व ज्या यातना तुम्हाला होत आहेत त्या हळूहळू कमी होतील. जे औषध खात आहे ते शरीराला तुम्हाला लागायला प्रारंभ होईल आणि स्वस्थ होण्यासाठी तुमचा प्रारंभ देखील होईल. तुमचे शरीर ठणठणीत होण्यास मदत होईल. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी भगवान शंकरांना बेलपत्र जरूर समर्पित करायला पाहिजेत. पण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये घरात संपदांची कमी असेल, लक्ष्मी येत नसेल, व्यापार व्यवसाय चालत नसेल, नोकरी मिळत नसेल, खूप तकलीफ तुम्हाला होत असेल तर 7 बेलपत्रावर केसर घासून त्याचे चंदन बनवून बेलपत्रावर मधल्या पानावर ओम लिहायची आहे. बघा, 7 बेलपत्रावर केशर घासून त्याचे चंदन बनवून बेलपत्रावर मधल्या पानावर ओम लिहायची आहे. 5 बेलपत्रावर असे तुम्हाला ओम लिहायचे आहे आणि 2 बेलपत्रावर एकावर आदिशक्ती जगदंबेच्या नावाने केसरच्या चंदनाची बिंदी लावायची आहे आणि दुसऱ्या बेलपत्रावर श्री गणेश सिद्धी सिद्धी यांच्या नावाची बिंदी लावायची आहे आणि भगवान शिवावर समर्पित करून द्यायची आहे. बघा, सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी जर 5 बेलपत्र भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित केले तर ती व्यक्ती जे विचार करून ज्या कामासाठी गेलेली आहे ज्या फळाची अपेक्षा ती करत आहे त्या वंचित फळासाठी बेलपत्र अर्पण करतो, मग त्याची जी वंचित कामना आहे मात्र 3 महिन्यामध्ये पूर्ण होते. असे हे साधे सोपे उपाय करून तुमचे आयुष्य बदलू शकता. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.